एक पोरगा आला आमच्या समोर बैठकीत आणि ते पोरग धावत धावत आलं ना, आम्हाला का म्हणे पाहून सू लागली म्हणे. त्याची मम्मी एवढी हुशार होती, बापू म्हणे आपल्या घरी पाहुणे आले नाही, तू असं मनाचं नाही म्हणे, तू असं म्हणत जा म्हणे, सू आली तर तर सू आली तुला, तू असं म्हणत जा म्हणे मला गाणं येते. म्हणजे सू is equal to गाणं.
गाणं.
त्या पोराले तसंच शिकवलं, ते पोरग तसंच शिकलं.
हो.
म्हणजे गाणं येते म्हणजे गाणं येते याच्या मम्मीलाच माहित होतं आणि गाणं येते म्हणजे याला सू लागली.
हो. सू लागली.
अचानक उन्हाळा आला आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये आपल्या मामाच्या गावले गेले आणि मामाच्या गावले गेला, याचा आजा होता तिथं आजोबा, तो आपल्या आजोबा सोबत झोपला.
हो. हम्म.
आणि रात्री त्याने बारा वाजता गाणं आलं. किती वाजता?
बारा वाजता.
बारा वाजता. आणि तो आपल्या आजाले म्हणे, बाबाजी म्हणे मला गाणं आलं म्हणे. ते बुडं म्हणे चप म्हणे, ते मामा झोपले म्हणे, ती मामी झोपली म्हणे, हे का गाणं म्हणाची वेळ आहे का रे म्हणे? नाही बाबाजी म्हणे, मी काही थांबू शकत नाही म्हणे. हो नाही म्हणे बाबाजी म्हणे, मी काही थांबू शकत नाही म्हणे, गाणं बिलकुल जवळ आलं म्हणे आता म्हणे. हा तो जिदीस एवढं पेटलं ते बाबाजी म्हणे, अबे म्हणे चुपचाप म्हणे मा कानामध्ये गाणं म्हणून टाक म्हणे. वारे संस्कार. म्हणून आता गरज आहे कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे.